श्री स्वामी समर्थ. आज आपण मार्तंड भैरव षड्रोत्सव याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या नवरात्रामध्ये म्हणजेच 6 दिवसामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आणि काय काय करावे नवरात्रीमध्ये हे आपण जाणून घेऊया. देवीच्या नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे मातीचा घट स्थापन केला जातो त्याप्रमाणे षडरोत्सवामध्ये कलश स्थापन केला जातो. घटस्थापना विधीची आणि षडरोत्सवातील कुलाचाराची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. घटस्थापनेच्या दिवशी आपल्या घरातील देवघर स्वच्छ साफ करून घ्यावे. सर्व देवतांच्या मूर्तीची स्वच्छ पाकाळणी करून पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर याने अभिषेक घालून षोडशोपचारे किंवा पंचोपचारे अथवा यथोमिलितोपचारे पूजा करावी. देवघरातील सर्व टाक आणि मूर्तींना नूतन वस्त्रासोबत विड्याच्या पानाचे आसन द्यावे. नंदादीप घासून पुसून स्वच्छ करून 6 दिवस सतत तेवत राहील या पद्धतीने वात लावून प्रज्वलित करावा. ताम्हणामध्ये तांदूळ किंवा धान्य ठेवून त्यावर तांब्या अथवा पंचपात्र मांडावे. श्रीफळ कलशाची विधिवत पूजा करावी. त्याला बाहेरील बाजूने फुले पानाची माळ बांधावी. अशा रीतीने घटस्थापना झाल्यानंतर 5 अथवा 7 पानांची माळ टांगती अडकवावी. गोड नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज सकाळी नियमितपणे देवाची पूजा करावी. देवाला गोड नैवेद्य अर्पण करावा. फुलांची माळ तयार करून घटावर लावावी. शक्य असेल तर दररोज वेगवेगळ्या फुलांची माळ लावावी आणि शक्य नसेल तर उपलब्ध असलेल्या फुलांची माळ लावली तरी चालेल. उत्सव कालावधीमध्ये घरातील वातावरण पवित्र आणि मंगलमय ठेवावे. मल्हारी महात्म्य, मल्हारी सप्तशती, मार्तंड विजय ग्रंथ यांचे पारायण करावे. मल्हारीचे नामस्मरण करावे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी या दिवशी श्री क्षेत्र जेजुरीमध्ये स्त्रींना म्हणजेच खंडोबा देवतांना तैलस्नान घातले जाते. त्याला श्री खंडोबा आणि म्हाळसा या विवाहातील तेलवण विधी असे म्हणतात. या दिवशी तिन्ही सांजेला आपल्या घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि 2 मुटके तयार करावेत. त्यासोबतच पुरणाचे 5 दिवे तयार करून घ्यावेत. सर्व दिवे शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला औक्षण करावे. तसेच तळी भरणे.
शेवटी चंपाषष्ठीच्या दिवशी आपण तळी भरतो. म्हणजे काय करायचे तर चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुलाचार आहे. तामणामध्ये विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा इत्यादी साहित्य घेऊन 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदांचा येळकोट ज्या गजरात तामण वर खाली 3 वेळा उचलले जाते. त्यानंतर पान ठेवून त्यावर तामण ठेवले जाते. देवाला भंडार वाहून उपस्थित सर्वांच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदांचा येळकोटच्या गजरात तामण उचलले जाते. शेवटी तळीचे तामण सर्वांच्या मस्तकी लावले जाते. 3 वेळा तामण उचलून वर खाली करताना सदानंदांचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करतात. मराठीमध्ये एखाद्याने समर्थन करणे किंवा उदो उदो करणे अर्थाचा वाक्यप्रचार म्हणजेच तळी उचलणे हा या आचारावरूनच आला असावा. मणिसूर आणि मल्लासूर या दैत्यांना मार्तंड दैवताने युद्धात हरवले, त्यामुळे त्या देवतेला मल्हारी असे म्हणून संबोधले जातात. या देवाने त्यांचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींना आणि सर्व नगरवासियांना जो आनंद झाला त्यांनी त्या आनंदात मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचेच हे प्रतीक म्हणजे तळी भरणे असे होय. अशा प्रकारे मल्हारी मार्तंडाच्या दिवशी तळी भरणेचा कार्यक्रम करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.